मिरजेतील ख्वाजा वसाहत गल्ली नंबर दोन येथे घराला लागली भीषण आग. मिरजेतील ख्वाजा वसाहत गल्ली नंबर दोन येथे राहणाऱ्या मुबारक मुसा मुजावर यांच्या घराला अचानक भीषण आग लागली. आग एवढी भीषण होती की त्यामध्ये घरातील संसार उपयोगी साहित्य जळून खाक झालंय. घरातील सगळे लग्न कार्यात असल्यामुळे घरात कोणीच नव्हतं. सुदैवानं जीवितहानी त्यामुळे झाली नाही. यावेळी तेथील स्थानिक नागरिक व जन सुराज्य सांगली जिल्हा युवक अध्यक्ष अल्ताफ रोहिले व त्यांच्या कार्यकर्त्यांनी तसेच अग्निशामक दलाचे वाहन चालक गणेश भोरे, संतोष हक्के, विक्रम कोरे यांनी शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट आहे.
ख्वाजा वसाहत गल्ली नंबर दोन येथे आग लागल्याची वर्दी प्राप्त होताच सदर घटनास्थळी येऊन पाणी मारून सदर आग विझवली. सदर ठिकाणी कोणतीही जीवितहानी झाली नाही. तसेच नागरिकांनी सहकार्य केले.